City news, वसा जनसेवेचा. आज आक्रोश मोर्चाचे एका सभेत रूपांतर झाल्यावर उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे विविध समस्यांना घेऊन नाव न घेता स्थानिक आमदार यांच्यावर जोरदार बरसले आहेत. अंबादास दानवे म्हणाले की सरकार झोपेत असून बहिणींचा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय, परंतु हे त्रिकूट सरकार सरकारी खर्चानं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दीड हजार रुपये देऊन एक प्रकारे इव्हेंट साजरा करतंय. लाडक्या बहिणी यांच्यावर अत्याचार होत असेल तर त्या या सरकारच्या लाडक्या बहिणी आहेत का, असा प्रश्न उपस्थित करून ते पुढे म्हणाले की आमच्या लाडक्या बहिणी स्वाभिमानी आहेत, राष्ट्रमाता जिजाऊंच्या सावित्रीच्या लेकी आहेत. एखादा वाचाळवीर काही बोलतो, मात्र शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, त्यांचे विविध प्रश्न उदाहरणार्थ सिंचन, बेरोजगारी अशा प्रश्नांवर बोलता येत नाही. केवळ पुतळे उभारून रोजगार मिळणार नाही. हे मिंदे सरकार अपयशी ठरले असून जनता यांना आपली जागा दाखवून देणार असल्याचं दानवे यांनी म्हटलंय. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.